अरे सर्वांना खूप मोठा गुड मॉर्निंग. आले लाईव्ह? या मग लवकर लवकर, नसन आले तर. आकडा खूप कमी दिसून आला लाईव्हचा. Good morning, good morning. चला या लवकर लवकर या. चला लाईव्ह आलेल्यापैकी गाव खेड्यातील लोक किती आहेत ते पहिले हातवर करायचं, पंजा दाखवायचं. गाव खेड्यातील लाईव्ह वाल्यापैकी गाव खेड्यातील लोक, अबे जे आपल्या गावातून आल्या ते सांगा ना बे, हातवर करा. एक हर्षाने केलं हातवर, तर सारंग ठाकरेने बी केलं वाटते, कुणाल केलं, मानसी केलं, धन्या केलं, मानव, अंश, आदित्य, करण, समीक्षा, बस एवढेच गाव खेड्यातले आहेत, बाकी सर्व सिटीतले आहेत. मंग्या, गुड्डी, रागिनी ते दाखवताना कमी दाखवते. आला सार्थक बी आला का? सार्थक तर पाच बोट फैलवूनच आला, मी आहोत. चला आले भावांनो, जे सुरुवात आहे आज ती म्हणजे ग्रामपंचायतली. मग महत्वाचं काम कोणाचं? तर गावखेड्यातील पोरांचं आहे का नाही रे? कारण तुम्हीच महत्वाचे आहेत, तुम्हाला बरंच काही माहिती आहे. शहरातल्या पोट्याला ग्रामपंचायत बद्दल काही माहित असेल का? नाही, कारण त्यांना कधी पाहिलेलंच नाही ना. तुम्ही थोडं तरी पाहिलेलं असेल, तुम्हाला माहित नाही जास्त, पण थोडंफार पाहिलेलं आहे म्हणून तुम्हाला थोडंसं माहित आहे ग्रामपंचायत कशी असते म्हणून. बरं, बऱ्याच जणांत झालं. मग चला, व्हिडिओ आवडत असेल म्हणजे मी आता जे बोललेलं आवडलं असेल तर गावखेड्यातील पोट्टे जरूर लाईक करतील. काय तुला अंगठाच लावायचा आहे ना, मारथम. फक्त एवढी कंजूसी का सहा लोक लाईक करून राहिले तुम्ही, ते तिकडे बरेच येतात, थमले मार थमले लाईक. बरं, हा आत्ता वाढला झटकची आकडा, पाय बरं. बरं बेटा, चल घेतो पहिला प्रश्न. भारतात ग्रामपंचायत कोणत्या स्तरावर कार्य करते? पाय भाऊ प्रश्न काय म्हणते, भारतात ग्रामपंचायत कोणत्या स्तरावर कार्य करते? कोणत्या स्तरावर? ग्राम स्तरावर. कोणत्या स्तरावर बेटा? गाव स्तरावर. कोणत्या स्तरावर आहे? गाव स्तरावर. गाव स्तरावर काम करते कोण? तर ग्रामपंचायत. ही ग्रामपंचायत गाव स्तरावर काम करते हे आपण सर्वांना माहिती आहे. चला नंतरचा प्रश्न, हा सोपी आहे. ग्रामपंचायतची रचना कोणत्या घटकाचा भाग आहे? ग्रामपंचायतची रचना जी आहे ती कोणत्या घटकाचा भाग आहे? पंचायत राज व्यवस्था, न्याय व्यवस्था, संसद की विधिमंडळ, विधानमंडळ?
पंचायत राज व्यवस्था. कोणती व्यवस्था बेटा? पंचायत राज व्यवस्था. चला फास्ट कमेंट करणार आणि फास्ट करायचे बेटा. पियुषी आलास का? झाली झोप खुलली तुझी? पाहिजे तुला उद्या. चला पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत सदस्य किती वर्षांनी निवडले जातात? चला कमेंट्स करा, फास्ट करा. ग्रामपंचायत सदस्य हे दर पाच वर्षांनी निवडले जातात. पाच वर्षांनी. प्रश्न क्रमांक तीन, ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला काय म्हणतात? चला लवकर कमेंट. ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला काय म्हणतात? चला गुड, बहुत बढिया. उत्तर आहे भाऊ सरपंच. ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला म्हटलं जाते सरपंच, म्हणून सरपंच हे उत्तर महत्वाचं आहे. ग्रामपंचायत निवडणुका कोण घेते? ग्रामपंचायतच्या निवडणुका कोण घेते? बऱ्याच जणांचे या प्रश्नामध्ये तफावत दिसून येत आहे. उत्तर आहे राज्य राज्य निवडणूक आयोग. राज्य निवडणूक आयोग हे त्याचं उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, ग्रामपंचायतचा हिशोब कोण तपासते? ग्रामपंचायतचा हिशोब कोण तपासते? ग्रामसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद की राज्यपाल? पर्याय क्रमांक दोन पंचायत समिती याच्या अंडर ग्रामपंचायत येते, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक दोन. हा चला, हा महत्वाचा आहे. ग्रामसभेचे अध्यक्ष कोण असतात? परीक्षेला खूपदा विचारलेला बेटा, ग्रामसभेचे अध्यक्ष कोण असतात? सर्वांनी शांत बसा. ग्रामसभेचे सदस्य क्या पाहते? ग्रामसेवक असतात. सर्वांचं उत्तर चुकलेलं आहे भावांनो. ग्रामसभेचे अध्यक्ष जी ग्रामसभा होते ते सरपंच असतात. कोण असतात? सरपंच असतात. ग्रामसभेचे अध्यक्ष हे सरपंच असतात, हे थोडंसं लक्षात असू द्या.
नंतरचा प्रश्न, पंचायत राज व्यवस्था कोणत्या घटना दुरुस्तीने बंधनकारक झाली? पंचायत राज व्यवस्था कोणत्या दुरुस्तीने बंधनकारक झाली? पंचायत राज व्यवस्था कोणत्या घटना दुरुस्तीनुसार बंधनकारक झालेली आहे? चला उत्तर सर जवळजवळ बऱ्याच लोकांचं आहे. त्र्याहत्तरव्या. कोणत्या? त्र्याहत्तरव्या. ग्रामपंचायतीतील सदस्य निवडून येतात, कोणाकडून निवडून येतात? ग्रामपंचायतीमधील जे सदस्य असतात ते कोणाकडून निवडून येतात? ग्रामपंचायतमधील जे सदस्य आहेत ते कोणाकडून निवडून येत असतात? हे ग्रामसभेकडनं म्हणजे गावातील लोकांकडून निवडून येत असतात, म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, ग्रामपंचायतीचे उत्पन्न मुख्यत्वे कुठून मिळते? कर, राज्य शासन, केंद्र शासन की वरील सर्व? ग्रामपंचायतीचे उत्पन्न मुख्यत्वे कुठून येते? कर, राज्य शासन, केंद्र शासन की वरील सर्व? तर भावा उत्तर आहे वरील सर्व. कराकडे भेटते, राज्य शासनाकडे भेटते आणि केंद्र शासनाकडे भेटते. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न जो आहे, ग्रामपंचायत कायद्यात किती राखीव जागा महिलांसाठी आहे? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. ग्रामपंचायत जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये किती जागा महिलांसाठी राखीव आहेत? बऱ्याच जणांचे उत्तर चूक कमी जास्त कमी जास्त होत आहे. ज्यांनी पन्नास टक्के मारलेला आहे त्याचं उत्तर बरोबर आहे, कारण महिलाला ग्रामपंचायतमध्ये पन्नास टक्के दिलेला आहे, महिलांना ग्रामपंचायतमध्ये पन्नास टक्के दिलेला आहे, म्हणून उत्तर पन्नास टक्के बरोबर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात ग्रामपंचायत निवडणुका किती वर्षांनी होतात? सर्वांचं उत्तर बरोबर यायला पाहिजे भाऊ, लवकर कमेंट्स कर.
यस, पर्याय क्रमांक दोन दर पाच वर्षांनी होतात. किती वर्षांनी होतात? दर पाच वर्षांनी होतात. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर तुमचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या कारभारावर लक्ष कोण ठेवते? ग्रामपंचायतीच्या कारभारावर लक्ष कोण ठेवते हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. सांग लवकर. जिल्हा परिषद ठेवते, तहसीलदार ठेवते, पंचायत समिती ठेवते की ग्रामसभा ठेवते? तर याचं उत्तर आहे ग्रामसभा. काहून आहे काय आहे ते नंतरच्या भागात आपण घेणारच आहोत, परंतु ग्रामसभा त्याचं उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक चार. ग्रामसेवक हा कोणाचा कर्मचारी असतो? ग्रामसेवक हा कोणाचा कर्मचारी असतो? जिल्हा परिषद, पंचायत समिती, राज्य शासन या ग्रामसभा. ग्रामसेवक हा राज्य शासनाचा कर्मचारी आहे. कोणाचा आहे? राज्य शासनाचा कर्मचारी आहे, कारण तो सरकारी नोकर आहे. ग्रामपंचायतीच्या अधीन कोणत्या योजना कार्यान्वित केली जाते? ग्रामपंचायतीच्या अधीन कोणती योजना कार्यान्वित केली जाते? मनरेगा, पंतप्रधान ग्राम सडक योजना, स्वच्छ भारत अभियान, वरील सर्व. चला, मनरेगा भी आहे, पंतप्रधान भी आहे, सडक योजना आहे, म्हणजे वरील सर्व, वरील सर्व हे याचं उत्तर आहे. ग्रामपंचायतीच्या बैठकीस किमान किती वेळा आवश्यक आहे? ग्रामपंचायतीच्या बैठकीत किमान किती वेळा आवश्यक आहे? ग्रामपंचायतीच्या बैठकी आहे ते किमान किती वेळा आवश्यक आहे? ग्रामपंचायतीची बैठक हे दर महिन्याला एकदा तरी व्हायला पाहिजे. ग्रामपंचायतीची बैठक म्हणजे जे तिथले मेंबर आणि मेंबर आणि सरपंच वगैरे असतात त्यांची बैठक दर महिन्याला एकदा तरी व्हायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, सरपंचाची निवड कशी होते? सरपंचाची निवड कशी होते? आता इथं ऑप्शन दिलेला नाही, परंतु थेट जनतेमार्फत होते. आता आता काय त्याची सेपरेटली निवडणूक होते आणि थेट जनतेमार्फत होते, म्हणजे ग्रामसभा आपण म्हणू शकतो.
पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत कोणत्या प्रकारचे कर लावू शकते? घरपट्टी, पाणीपट्टी, बाजार कर की वरील सर्व? भाऊ घरपट्टी बी आपण भरतो ग्रामपंचायतले, पाणीपट्टी बी भरतो, बाजारपट्टी भरतो, म्हणजे उत्तर काय आलं? वरील सर्व. तीन म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. ग्रामपंचायत कायद्याअंतर्गत आरोग्याची जबाबदारी कोणाची आहे? ग्रामपंचायत कायद्याअंतर्गत आरोग्याची जबाबदारी कोणाची आहे? तहसीलदार, सरपंच, ग्रामसेवक या पंचायत समिती. ग्रामपंचायत कायद्याअंतर्गत ही जबाबदारी सरपंचावर दिलेली आहे. कोणावर दिलेली आहे? सरपंचावर दिलेली आहे. ग्रामपंचायत कायद्याअंतर्गत ही जबाबदारी ही सरपंचावर दिलेली आहे. ग्रामसभेत कोण सहभागी होऊ शकतात? ग्रामसभेत कोण सहभागी होऊ शकतात? ग्रामपंचायत सदस्य, सर्व प्रौढ मतदार, जिल्हाधिकारी की तहसीलदार? पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे सर्व प्रौढ मतदार. सर्व प्रौढ मतदार हे सहभागी होऊ शकतात. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा कधी लागू झाला? महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा कधी लागू झाला? महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा कधी लागू झाला? महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी लागू झालेला आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा हा एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी लागू झालेला आहे. ग्रामपंचायतीला विशेष निधी कोण पुरवतो? ग्रामपंचायतीला विशेष निधी कोण पुरवतो? ग्रामपंचायतीला विशेष निधी हा राज्य शासन देत असतो. विशेष निधी कोण देतो? राज्य शासन देत असतो. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. नंतरचा मुद्दा आहे, ग्रामपंचायत व ग्रामसभा यामध्ये मुख्य फरक काय आहे? ग्रामपंचायत व ग्रामसभा यामध्ये मुख्य फरक काय आहे? तर ग्रामपंचायत ग्रामसभामध्ये सर्व ग्रा गावकऱ्यांचा समावेश होतो आणि ग्रामपंचायतमध्ये फक्त निवडलेल्या सदस्यांचा होतो. बघा, ग्रामसभा म्हणजे सर्व गावकरी आणि ग्रामपंचायत म्हणजे निवडलेले सदस्य, हा दोघांमधला फरक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एकच उत्तर बरोबर आहे.
त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायत राज कोणत्या भागात समाविष्ट केला? ग्रामपंचायत म्हणजे त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज कोणत्या भागात समाविष्ट केलेला आहे? प्रश्न पर्याय क्रमांक दोन भाग नऊ, भाग नऊ मध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन भाग नऊ मध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत रद्द करण्याचा अधिकार कोणाला आहे? ग्रामपंचायत रद्द करण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर फास्ट. नाही, पंचायत समितीला नाही. पर्याय क्रमांक चार ज्यांनी सांगितलं भाऊ राज्य शासन. कोणाला आहे? राज्य शासनाला ते दूर करण्याचा अधिकार म्हणजे त्याला ग्रामपंचायत रद्द करण्याचा अधिकार आहे, तो अधिकार सर्वस्वी राज्य शासनाला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, ग्रामपंचायत निवडणुकीत मतदार कोण असतो? ग्रामपंचायत निवडणुकीत मतदार कोण असतो? सांगा फास्ट उत्तर. ग्रामपंचायत निवडणुकीत मतदार कोण असतो? पर्याय क्रमांक तीन, अठरा वर्षावरील सर्व नागरिक हे ग्रामपंचायत निवडणुकीचे मतदार असतात. अठरा वर्षावरील सर्व नागरिक हे ग्रामपंचायत निवडणुकीचे मतदार असतात. ग्रामपंचायत किती किमान सदस्यांनी बनलेली असते? म्हणजे ग्रामपंचायतीचे किमान सदस्य किती असायला पाहिजे? ग्रामपंचायतचे किमान सदस्य किती असायला पाहिजे? चला पर्याय क्रमांक दोन आहे किमान सात. किमान सात सदस्य असायला पाहिजे. मग जास्तीत जास्त किती? जास्तीत जास्त सदस्य किती? कमेंट्स करा लवकर. जास्तीत जास्त किती? चला अनुजना पहिलं उत्तर दिलेलं आहे. चला बढिया, बऱ्याच जणांचं उत्तर आलेलं भावांनो. जास्तीत जास्त सतरा म्हणजे सात ते सतरा हे तुमचं उत्तर आहे. कमीत कमी सात, जास्तीत जास्त सतरा. मग आणखी एक याच्यातला प्रश्न आहे, जर मला ग्रामपंचायतची निवडणूक लढवायची असेल तर वय किती पाहिजे? निवडणूक लढवण्यासाठी वय किती पाहिजे? म्हणजे निवडणूक लढवायची असेल तर वयाचे किती वर्षाचा तो असायला पाहिजे? ग्रामपंचायत सदस्याची निवडणूक लढवायची असेल तर वय किती वर्ष पूर्ण पाहिजे? चला बढिया, वयाचे एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे भावना, वयाचे एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे. जर ग्रामपंचायतची निवडणूक लढवायची असेल तर वयाचं एकवीस वर्ष वय पूर्ण पाहिजे.
सरपंच व उपसरपंच कधी पदावरून हटवले जाऊ शकतात? सरपंच व उपसरपंच कधी पदावरून हटवले जाऊ शकतात? तर ग्रामसभेत अविश्वास ठराव मांडला तेव्हा त्यांना पदावरून हटवले जाऊ शकते. ग्रामसभेत अविश्वास ठराव मांडला तर त्यांना पदावरून हटवले जाऊ शकते. आणि पुढचा प्रश्न जो आहे तो प्रश्न आहे, महाराष्ट्रात ग्रामपंचायतीवर कोणाचे नियंत्रण असते किंवा कोणते नियंत्रण असते? जिल्हा परिषद, पंचायत समिती की राज्य शासन की वरील सर्व? ग्राम महाराष्ट्र ग्रामपंचायतीवर कोणाचे नियंत्रण असते? जिल्हा परिषद, पंचायत समिती, राज्य शासन की वरील सर्व? यामध्ये पर्याय क्रमांक चार आहे वरील सर्व, कारण जिल्हा परिषद बी ठेवते, पंचायत समिती बी ठेवते आणि राज्य शासन सुद्धा ठेवते, म्हणजे वरील सर्वजण यावर नियंत्रण ठेवत असतात. आणि शेवटचा प्रश्न आजचा, ग्रामपंचायतीचा कालावधी संपल्यावर काय होते? ग्रामपंचायतीचा कालावधी संपल्यावर काय होते? ग्रामपंचायतीचा कालावधी संपल्यावर काय होते? गुड बोलते. राज्य शासन त्यावर प्रशासक नेमते आणि तो प्रशासक तिथे कार्य करत असतो. प्रशासकच्या स्वरूपामध्ये जे सरकारी कर्मचारी असतात, उदाहरणार्थ ग्रामसेवक सारखे असे व्यक्ती किंवा मोठी ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल तिथे सीओ म्हणजे ग्रामपंचायतला ग्रामसेवक हे प्रशासक म्हणून काम करतात आणि तेच तिथं कार्यभार पाहत असतात. असेच तुमचे ग्रामपंचायतीवरील महत्त्वाचे तीस प्रश्न आपण घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जर पुढील व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर कोणतीही मी लिंक न पाठवता तुम्ही डायरेक्टली ते बेल आयकॉन दाबून ठेवले तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळते आणि नोटिफिकेशन आली तर तुम्ही डायरेक्टली लाईव्ह येऊ शकता. म्हणून या सर्व गोष्टी करायच्या आहे आणि व्हिडिओमधील प्रश्न जास्तच आवडले असेल तर आपल्या मित्रापर्यंत पोहोचवायचा आहे. धन्यवाद. तीस आणि तीस.